आणि आता आपण थेट जाणार आहोत पाटणामध्ये, तिथे शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण केली जाते. काल दिल्लीच्या पालम विमानतळावरती सुद्धा सगळ्या केंद्रीय मंत्र्यांनी 40च्या 40 जवानांना श्रद्धांजली अर्पण केली होती. आणि आत्ताची जी दृश्य आहेत ती पाटण्यामधली आहेत. तिथे वीर जवानांचं, हे शहीद जवानांचं पार्थिव पाटणामध्ये दाखल झालं आणि तेव्हा या पार्थिवाला श्रद्धांजली अर्पण केली जाते. काल नंतर प्रत्येक 40 जवानांचं पार्थिव हे त्यांच्या त्यांच्या मूळ गावी रवाना करण्यात आलं आणि आज त्यांच्या त्यांच्या गावी पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. तत्पूर्वी ज्या ज्या ठिकाणचे हे जवान आहेत तिथे त्यांचं पार्थिव आता पोहोचतंय. महाराष्ट्रातल्या दोन जवानांचं सुद्धा पार्थिव आता पोहोचण्याच्या मार्गावर आहे त्यांच्या गावी. मात्र जी दृश्य आपली आता आपण पाहतोय ती पाटण्यातली आहेत. तिथल्या वीर जवानांचं पार्थिव त्या ठिकाणी पोहोचलंय आणि तिथे श्रद्धांजली अर्पण केली जाते. आणि थोड्याच वेळात या सगळ्या वीर जवानांवरती अंत्यसंस्कार सुद्धा होणार आहेत. काल अगदी पंतप्रधानांपासून गृहमंत्र्यांपासून प्रत्येक मंत्र्यानं सगळ्या वीर शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण केली होती. जेव्हा ही सगळी पार्थिव दिल्ली विमानतळावरती, पालम विमानतळावरती ठेवण्यात आली होती, त्यानंतर विशेष विमानानं हे पार्थिव त्या जवानाच्या गावी रवाना करण्यात आलं आणि आता हे पार्थिव त्या त्या गावी पोहोचतंय. पाटण्यातली दृश्य आहेत आणि जिकडे तिकडे एकच संताप आहे, अभिमान सुद्धा आहे, चीड सुद्धा येते आणि तितकीच शोककळा त्या जवानांच्या कुटुंबियांवरती आणि संपूर्ण गावावरती पसरली आहे. Pakistan मध्ये दहशतवाद्यांना घरात घुसून मारा, बदला घ्या, सूड घ्या अशा प्रकारच्या संतप्त प्रतिक्रिया संपूर्ण देशभरातून येत आहेत.